ते वेगळे लढो का कोणासोबत लढो, त्यांची अवस्था तीच राहील.
उद्धवजी ठाकरे यांनी आज भूमिका मांडली, थेट दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा बंदोबस्त केला, तुम्ही Marathi माणसाचं भलं करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा GR काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये, असा तर GR काही मी काढलेला नाही. या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता, जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात, त्यांचा उपनेता हा होता, ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते 12वी हिंदी सक्तीची करा, आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं. तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
सर, पहिल्यांदाच
साहेब, तुम्ही काय एखादा विजयी रॅली वगैरे काढणार आहात का?
भाजपचा कोकणातून पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षपद, म्हणजे कोकणाला पहिल्यांदाच दिलं गेलंय. यापुढे काही कोकणासाठी विशेष योजना किंवा विशेष काही हॅपनिंग्स कोकणामध्ये पाहायला मिळतील आपल्याला?
ते निश्चितपणे कोकणामध्ये आमचा विस्तार हा गेल्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि विशेषतः या विस्तारामध्ये श्री रवींद्र चव्हाण यांचा एक विशेष मोलाचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं काम हे केवळ कोकणापुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रातही त्यांचं काम आहे. महामंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी काम केलेलं आहे. कोकणामध्ये आम्हाला विस्ताराला स्कोप खूप आहे. अर्थात आमची महायुती असल्यामुळे काही ठिकाणी आम्हाला मर्यादा आहेत, काही जागा आम्हाला लढता येत नाहीत, पण आम्हाला संघटन वाढवायला तर कुठे मनाई नाही आहे. त्यामुळे कोकणातल्या कानाकोपऱ्यात आमचं संघटन उभं राहील.
कालच तुम्ही कोकणातील
तर पुढचा सुरुंग कोणाला असेल सर? कारण बहुजन विकास
साहेब, 5
उद्धव ठाकरे गटाचे आमदार.
आघाडी
जुलैला विजयी मोर्चा काढणार आहेत, उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेला आहे आणि त्या मोर्चाला राज ठाकरे देखील समर्थन देत आहेत. म्हणजे दोन भाऊ परत एकदा विजयी रॅलीच्या निमित्ताने एकत्र येत आहेत.
मला अतिशय आनंद आहे जर ते एकत्रित येत असतील तर त्यांनी जरूर एकत्रित यावं. फक्त मी कालच म्हटलं, <clears throat> Raj Thackeray आम्हाला प्रश्न विचारतात, तोच प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुमच्या काळामध्ये पहिली ते 12वी हिंदी सक्तीचा निर्णय का घेण्यात आला, हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.
दोन भावांना सुद्धा आता विरोध दिसतोय.
प्रिया सुळे स्वतः उद्धव ठाकरेंबरोबर आज आझाद मैदानात दिसल्या. ज्या कमिटीमध्ये स्वतः शरद पवार गटाचे बडे नेते होते, त्याच कमिटीच्या अहवालानंतर आज विधेयकाला विरोध होतोय.
काय केलं त्यांनी?
विधेयकाच्या विरोधामध्ये जयंत पाटील होते, पण विरोध करतात.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे दुटप्पी लोक आहेत. यांचं सत्तेतलं रूप वेगळं असतं आणि विरोधातलं रूप वेगळं असतं, आणि खाजगीत जर विचारलं तर अजून तिसरं रूप असतं. त्यामुळे ते काय म्हणतायत, हे काय म्हणतात, आम्हाला याच्याशी घेणं, आम्ही उत्तरदायी आहोत Mahrashtra ला, Mahrashtra च्या जनतेला आणि भारताच्या संविधानाला. आणि भारताच्या संविधानाचा अवमान कोणी करणार असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याकरता कायदा तयार होईलच. हा कायदा केवळ त्यांच्या विरोधात आहे जे भारताचं संविधान मानत नाहीत, जे या भारतामध्ये अराजकता आणता आहेत, त्या अराजकतावादी शक्तींच्या विरोधात कायदा आहे. अराजकतेला जर त्यांचा पाठिंबा असेल तर त्यांनी ते स्पष्ट करावं. या ठिकाणी अराजकतेला पाठिंबा द्यायचा आणि लोकशाहीचं गुणगान करायचं, संविधान पायदळी तुडवणाऱ्यांच्या सोबत उभं राहायचं, हे कुठेतरी बंद केलं पाहिजे.
काल भास्कर जाधव यांच्या नावाचा तुम्ही उल्लेख केला की त्यांची पत्रावर सही नाहीये. आज भास्कर जाधवांनी माध्यमांशी बोलणं टाळलं. मध्यंतरी भास्कर जाधवांनी नाराजी देखील व्यक्त करून दाखवली. कोकणामध्ये उद्धव ठाकरे गटाला मोठं खिंडार बसताना येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे का?
मला याची कल्पना नाही. याची कल्पना आपल्याला काय भास्कर जाधवांच्या मनात आहे ते स्वतःच देऊ शकतात. आणि अलीकडच्या काळामध्ये ते कवितांच्या माध्यमातून आणि शेरोशायरीच्या माध्यमातून आपल्या मनातलं अभिव्यक्त करता आहेत.
स्टेटस.
त्यामुळे त्यांचं नवीन स्टेटस जे काही येईल ते तुम्ही बघा आणि त्याच्यावरनं अंदाज बांधा.
हा.
सर, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सर, सर,
देवेंद्रजी, सर, गेल्या काही दिवसांपासून मात्र गेले पक्षप्रवेश सुरू आहेत आणि आता देखील रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून कशा पद्धतीने पक्षप्रवेश असतील?
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष
काय काय काय
पक्षप्रवेश गेल्या काही दिवसांपासून.
असं आहे की आम्हाला आमच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि हा विस्तार करत असताना आता विविध पक्षातनं त्या पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास नसल्यामुळे किंवा त्या पक्षांमध्ये भवितव्य दिसत नसल्यामुळे काही लोक जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करतो.
सर, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतायत की दो GR जे दोन काढले होते ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती नव्हते, ते नागपूरच्या रेशीम बागेतनं आले होते.
बीडमधल्या
मला असं वाटतं की हर्षवर्धन, काय नाव त्यांचं, सपकाळ, त्यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल, नया है वो.
सर, बीडमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा एक प्रकार समोर आला होता आणि खरं तर बीड बंद सुद्धा झालं होतं. दोन प्राध्यापकांना अटक सुद्धा करण्यात आली होती. आज तुमच्याकडे सुद्धा माजी पालकमंत्र्यांनी
नाही, माझ्याकडे त्या संदर्भात एक निवेदन आज प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनामध्ये या प्रकरणाची एक सीनियर IPS महिला अधिकारी नेमून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. मी त्या संदर्भात डीजींना निर्देश दिलेले आहेत की डीजींनी या मागणीचा विचार करून योग्य निर्णय करावा.
सर, आज के नामांकन पर एक हिंदी में थोड़ा सा ब्रीफ कर दीजिए.
भारतीय जनता पार्टी में लोकतांत्रिक व्यवस्था है. इस व्यवस्था के तहत हम पार्टी के अलग अलग इकाई के जो प्रमुख हैं उनको चुनते हैं. भारतीय जनता पार्टी ने पहले 1200 मंडलों का चुनाव किया, उसके बाद हमारे जो संगठनात्मक रचना में 80 जिले हैं उन जिलों का चुनाव हमने पूरा किया, उसके अध्यक्ष हमने चुने और अब Mahrashtra के अध्यक्ष का चुनाव कराने हमारे केंद्रीय मंत्री जो केंद्रीय निरीक्षक भी है श्री किरण रिजिजू जी, ये यहाँ पर आए हुए हैं. आज उनके सामने हमने हमारे साथी श्री रविंद्र चव्हाण जी इनका नामांकन दाखिल किया है. अलग अलग प्रकार से हमारे 10 प्रमुख लोगों ने उनका नामांकन दाखिल किया है. कल 5 बजे अधिकृत रूप से इसकी घोषणा होगी. अगर उनका नामांकन सही पाया गया और एक ही नामांकन पाया गया तो उनके नाम की घोषणा होगी. अगर ज़्यादा नामांकन आए तो फिर चुनाव होता है. तो इसमें कितने नामांकन आए, कैसे आए, इसकी घोषणा तो हमारे किरण जी आने वाले समय में आपको देंगे. लेकिन मुझे बहुत खुशी है कि हमने हमारी संगठनात्मक प्रक्रिया को पूरा किया है. पिछले समय हमारे निवर्तमान अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे जी ने पार्टी को दिशा दी, बहुत अच्छे तरीके से पार्टी को विजय तक लाने का काम उन्होंने किया और अब रविंद्र चव्हाण जी जैसे एक बहुत ही समर्पित कार्यकर्ता अध्यक्ष बनने जा रहे हैं. मेरा विश्वास है कि उनके कार्यकाल में पार्टी नई ऊंचाइयां देखेगी.
सर, नंदुरबार
5 जुलै को जो
माळीण घटनेला 4 वर्ष झाली, लोकांना अद्यापही घरं मिळाली नाही. ते तुम्हाला भविष्यात निवेदन देतील असं त्यांनी आज पुढारी
नाही, मी जरूर त्याचा आढावा घेईल. काही कुठे कमतरता राहिली असेल तर ते पूर्ण करू.
नंदुरबारमध्ये एक महत्वाचं प्रकरण होतं. जवळपास 400 ग्रामस्थ आणि 20 विद्यार्थी, तिथे पूल नाहीये अक्कलकुवामध्ये.
मी स्वतः ते चित्र बघितल्याबरोबर तात्काळ ते तसंच्या तसं राज्याच्या PWD विभागाला पाठवलेलं आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की तात्काळ आपण याची माहिती घ्या, इतक्या वर्षात हे का झालं नाही आणि ते तात्काळ करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी व्यवस्था करण्याच्या संदर्भात निर्णय करा असं सांगितलेलं आहे.
रद्द निर्णय के बाद विरोधियों
उद्धव ठाकरे ने आप पर आरोप किया कि Marathi जो हिंदी भाषा है उसको लेकर दो Marathi नेता साथ में आ रहे थे और वो नहीं आना चाहिए, इसलिए आपने जीआर रद्द कर दिया है.
देखिए, पहली बात तो यह है, उनका हिंदी को विरोध है, हमारा हिंदी को विरोध नहीं है. इस देश की किसी भी भाषा को हमारा विरोध नहीं है, हिंदी को तो बिल्कुल हमारा विरोध नहीं है. लेकिन जहां तक हिंदी को कंपलसरी सिखाने का सवाल है, तो इस संदर्भ में जो निर्णय हुआ था उन्हीं के कार्यकाल में कमेटी बनी थी, उस कमेटी में उनके उपनेता भी थे, उसी कमेटी ने निर्णय लिया था, उस निर्णय को कैबिनेट ने उनके ही स्वीकारा था. तो ये पलटी लेना, पलट जाना, ये उनकी आदत है, वो हमेशा पलटते रहते हैं. यानी पलटू राम ये नाम उनके लिए बहुत सही है. तो ये पलटू राम वाली काम का उन्होंने कार्रवाई की है. और दो भाई साथ में आए तो हमको क्या फर्क पड़ता है? मैं तो कहता हूँ दो भाई साथ में आए, चाय पिए, नाश्ता करे, भजिए खाए, खाना खाए, स्विमिंग करे, टेनिस खेले, बहुत अच्छी बात है.
सर, कल के जीआर के रद्द निर्णय के बाद जो है विरोधियों की ओर से लगातार सत्ता पक्ष पर निशाना साधा जा रहा है, कहा जा रहा है कि आखिरकार सरकार ने यू टर्न ले लिया, सरकार हमारे सामने झुक गई.
देखिए, ये झुकने वाली सरकार नहीं है, इस सरकार को कोई झुका नहीं सकता. ये जनता के हित में निर्णय लेने वाली सरकार है, लोकतंत्र में लोगों की आवाज को सुनने वाली सरकार है. इसलिए जब कई लोगों ने इस पर संदेह व्यक्त किया कि ये जो निर्णय है ये निर्णय विद्यार्थियों के हित का है या नहीं है, तो हमने एक कमेटी तैयार की है. कमेटी तय करेगी निर्णय हित का है या नहीं है, अगर है तो किस प्रकार से है, नहीं है तो किस प्रकार का निर्णय लेना चाहिए, उसके बाद हम निर्णय लेंगे. बाकी इनको छोटी मोटी चीजों में अगर जीत का एहसास मिलता है तो लेने दीजिए, चुनाव में तो हारते ही है.
सर, शेवटचा प्रश्न.
हाँ,
सर, एकीकडे भाजपाची प्रदेश कार्यकारिणी निवडणूक पार पाडते, तर दुसरीकडे शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेची मुख्य नेतेपदी निवड करण्यात आलेली आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांची निवड झालेली आहे. खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वावर चालणारी शिवसेना ही शिंदेजींची शिवसेना आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसा हा एकनाथराव शिंदेजी आणि त्यांच्या शिवसेनेजवळ आहे, त्यामुळे त्यांची निवड होणं हे स्वाभाविक आहे. मला असं वाटतं की एक अतिशय उत्तम निर्णय हा त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं श्री एकनाथराव शिंदेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
Thank you sir. Photo काढायचा फक्त. फोटो ते एक होम डिपार्टमेंटने अभिप्राय काही मागवलेले आहेत, त्याच्यावर CS home मिनिस्ट्रीकडनं लोकांकडनं अभिप्राय काहीतरी मागवलेले आहेत.
शुभेच्छा. कशाला मागवले? विकसित Mahrashtra 2047.
झालं यांच्याकडनं ते.
अरे हा, ते पूर्ण आम्ही सगळीकडे सर्वे करतो ना. होम मिनिस्ट्रीने सगळ्या मिनिस्ट्रीला आपण 16 गट तयार केले आहेत, विकसित महाराष्ट्राचं डॉक्युमेंट तयार करायला. त्या सगळ्यांना सांगितलंय की याच्यामध्ये तुम्ही सर्वे करा, म्हणजे लोकांचं मत घ्या. सर्वे म्हणजे सर्वे नाही, लोकांचं मत घ्या. तर सगळे जे गट आहेत, 16 गट आहेत, ते 16 गट आपापल्या क्षेत्रामध्ये सरकारी अधिकारी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जनतेतले प्रतिनिधी असतील, त्याच्या सगळ्यांचं अभिमत घेत आहे. हे त्याच्यातनं मग फायनल तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते तयार होणार आहे ना 15 ऑगस्टला, विकसित महाराष्ट्राचं डॉक्युमेंट.
रवि सर को अभी से बधाई दे रहे हैं।
सगळे रेकॉर्ड करू.